आपण पाहत आहात बी व्ही महाराष्ट्र न्यूज, खबरबात महाराष्ट्राची.
हरित संकल्प एक झाड भविष्याच्या नावाने. महाशिवरात्री व एकलव्य जयंतीनिमित्त जय आदिवासी ग्रुप सौंदाणेचा स्तुत्य उपक्रम. दोधेश्वर उत्सवाचा आनंद केवळ जल्लोषात न मानता त्याला सामाजिक व पर्यावरणीय बांधिलकीची जोड दिली तर समाज कसा बदलू शकतो याचे उत्तम उदाहरण सौंदाणे येथील जय आदिवासी ग्रुपने घालून दिले आहे. पवित्र महाशिवरात्री आणि भगवान वीर एकलव्य जयंतीचे औचित्य साधून ग्रुपने हरित संकल्प एक झाड भविष्याच्या नावाने हा अनोखा वृक्ष लागवड उपक्रम राबविला. सध्याच्या काळात वाढते तापमान आणि बिघडलेला निसर्गाचा समतोल पाहता नुसते झाडे लावणे नाही तर ती जगवणे काळाची गरज बनली आहे. नेमका हाच धागा पकडून जय आदिवासी ग्रुपने गावागावात पर्यावरणपूरक पद्धतीने वृक्षारोपण केले. पर्यावरणपूरक पद्धतीचा अवलंब या उपक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे वृक्ष लागवडीसाठी वापरलेली पर्यावरणपूरक पद्धती. ग्रुपच्या सदस्यांनी केवळ खड्डे खणून रोपे लावली नाहीत तर त्यासाठी सेंद्रिय खताचा वापर केला. तसेच रोपांच्या संरक्षणासाठी प्लास्टिकचा वापर टाळून नैसर्गिक साधनांचा वापर करून कुंपण तयार करणे. यामध्ये प्रामुख्याने वड, पिंपळ, कडुनिंब आणि फळझाडे अशा स्थानिक आणि जास्त ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची निवड करण्यात आली. एक झाड भविष्याच्या नावाने यावेळी बोलताना ग्रुपच्या सदस्यांनी सांगितले, भगवान वीर एकलव्य यांनी जशी निष्ठा जपली तशीच निष्ठा आपण निसर्गाप्रती जपली पाहिजे. महाशिवरात्रीला आपण शिवाची पूजा करतो आणि निसर्ग हाच खरा शिव आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक सदस्याने किमान एक झाड लावून त्याचे पालकाप्रमाणे संगोपन करण्याचा हरित संकल्प केलाय. सौंदाणे गावातील ग्रामस्थांनी आणि निसर्गप्रेमींनी जय आदिवासी ग्रुपच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. तरुणांनी एकत्र येऊन विधायक काम केल्यास गावाचा कायापालट होऊ शकतो हा संदेश या उपक्रमामधून देण्यात आला. रोशन पवार, नानाजी पवार, दीपक पवार, विलास सोनवणे, उद्धव सोनवणे, राकेश पवार, लक्ष्मण पवार, अंकुश अहिरे, दीपक जाधव, मुकेश गायकवाड, किरण गायकवाड, विकास सोनवणे. यावेळी जय आदिवासी ग्रुपचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी सहसंपादक अशोक शिंदे.